नमस्कार, लोकात्मा न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे घनसावंगी येथून. सरपंचाच्या हत्येप्रकरणी निषेध निवेदन सादर. घनसावंगी मातंग समाजाचे सरपंच पांडुरंग गणेश तांबे यांच्या हत्येच्या निषेधाबाबत डीके फ्रेंड सर्कल महाराष्ट्र राज्य ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष दीपक कांबळे यांच्या वतीने दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी तहसीलदार घनसावंगी यांना निवेदन सादर करण्यात आले. हे निवेदन तहसीलदार मार्फत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पाठवण्यात आले. सविस्तर माहिती अशी की मातंग समाजाचे सरपंच पांडुरंग तांबे यांची हत्या थिरोळा कुराळ, तालुका मुक्ताईनगर, जिल्हा जळगाव येथील मातंग समाजातील सरपंच पांडुरंग गणेश तांबे यांची दिनांक सतरा नऊ दोन हजार चोवीस रोजी गावातच विषारी द्रव्य पाजून हत्या करण्यात आली आहे. सदर हत्येमागे संशयास्पद बाबी समोर असताना पोलीस चौकशीच्या नावाखाली वेळ करत आहेत. एक हप्ता उलटून सुद्धा पोलीस प्रशासन गुन्हा दाखल करण्यासंदर्भात टाळाटाळ करीत आहे. कदाचित पोलीस पुरावे नष्ट होण्याची वाट पाहत असावी. मातंग समाजाचे एक घर असून घरात वयोवृद्ध आईसोबत चार सदस्य आहेत. सदरील पीडित कुटुंब भयभीत झाले असून स्वतःला बेसहारा समजत असल्यामुळे संबंधित कुटुंबांना तात्काळ पोलीस संरक्षण देण्यात यावे व पोलीस प्रशासनातील अधिकारी व कर्मचारी संबंधित प्रकरणात गुन्हा दाखल करण्यास टाळाटाळ करीत आहे, त्यांच्यावर देखील कारवाई करण्यात यावी. तसेच संबंधित प्रकरणातील सखोल चौकशी करून सीआयडी मार्फत चौकशी करण्यात यावी. पीडित कुटुंबाचे पुनर्वसन करून त्यांना न्याय देण्यात यावा, अशी मागणी दिलेल्या निवेदनात डीके फ्रेंड सर्कल महाराष्ट्र राज्य ग्रुपच्या वतीने करण्यात आली आहे. निवेदनावर डीके फ्रेंड सर्कल महाराष्ट्र ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष दीपक भाऊ कांबळे व अमोल नाटकर, संदीप साबळे व इतरांच्या स्वाक्षऱ्या आहेत. लोकात्मा न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, घनसावंगी.